भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भगवान बिरसा मुंडा की भगवान बिरसा मुंडा की भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजच्या आपल्या या जाहीर सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे तडफदार आणि कार्यक्षम पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाणजी लोकप्रिय खासदार डॉक्टर हेमंत सवराजी मंचावर उपस्थित खऱ्या अर्थानं गेली चाळीस वर्ष सातत्याने सामान्य आदिवासींकरता लढा देणारे विवेक भाऊ पंडितजी जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूतजी आपले लोकप्रिय उमेदवार एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपल्या जीवनामध्ये काम करत करत आज इथपर्यंत पोचलेले जनसामान्यांचे नेते हरिश्चंद्र भोयेजी आपले बोईसरचे उमेदवार विलास तरेजी वसंत चव्हाण संदीप वैद्य बाबाजी काठोळे सुरेखाताई चेतले कुणाल उद्वंत भारतीताई कांबडी नंदकुमार पाटील सुशील औस्कर मधुकर खुताडे सागर आळशी मिलिंद झोले पुंडलिक भानुशाली विनायक राऊत संदीप पावडे ज्योतिताई भोये विनीत मकळे रत्नाकर भालेराव मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज आपण सर्व लोक हरिभाऊंना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी आलोय विक्रमगड मध्ये आल्यानंतर आणि पालघरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी स्वर्गीय चिंतामण वनगाजी आणि स्वर्गीय विष्णू सवराजी यांची नेहमीच आठवण येते विष्णू सवराजींनी या विक्रमगडचं अनेक वर्ष नेतृत्व केलं एक सामान्यातला सामान्य अशा प्रकारचा नेता की जो असामान्य कार्य करत होता असे आपले विष्णूजी होते मागच्या निवडणुकीमध्ये आपण डॉक्टर हेमंतला निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं दुर्दैवाने कमी मतांनी आपली सीट निवडून आली नाही आणि या ठिकाणी एक खंड पडला पण आता पुन्हा एकदा आपल्याला संधी मिळाली आहे हे दाखवण्याची की विक्रमगड हे भारतीय जनता पक्षाचं आहे ते महायुतीचं आहे ते या ठिकाणी महायुतीच्याच पाठीशी उभं राहणार आहे आणि म्हणूनच वर्षानुवर्ष आपल्यामध्ये काम करणारा एक नेता हरिभाऊ भोये यांच्या रूपातला आपण उमेदवार म्हणून या ठिकाणी आणला आणि मला विश्वास आहे हरिभाऊ हा धनधानग्यांचा नेता नाही मोठ्या बापाच्या पोटी पैदा झालेला नाही खूप त्याच्याकडे माल मसाला नाही पण एकच त्यांच्याकडे गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या सुखदुःखात उपस्थित राहण्याची आणि ते सुखदुःख शेअर करण्याची क्षमता असलेला नेता आमचा हरिभाऊ भोय आहे आणि म्हणून त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे आपल्याला कल्पना आहे पालघर जिल्हा झाल्यानंतर या जिल्ह्याच्या विकासाकडे कोणी लक्ष दिलं असेल तर ते आपल्या सरकारनी लक्ष दिलं मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पालघरचं मुख्यालय हे आपण त्या ठिकाणी तयार केलं मी सांगितलं हा जिल्हा मागास आहे हा जिल्हा आदिवासी आहे हा जिल्हा कुपोषित आहे पण या जिल्ह्याचं मुख्यालय महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं मुख्यालय असलं पाहिजे आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं मुख्यालय हे आम्ही या पालघर जिल्ह्याचं तयार केलं मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळी या मध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असो नगरपालिकेचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्रोजेक्ट असो कधीही निधीची कमतरता मी पडू दिली नाही या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम केलं आणि आताच विवेक भाऊंनी सांगितलं विशेषतः आमच्या आदिवासी समाजाकरता वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपण राबवल्या कुपोषणावर आपण त्या ठिकाणी खऱ्या कशी मात करता येईल याच सायंटिफिक काम आपण करून दाखवलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात कुपोषण कमी आपण आणलं जे मिशन विवेक भाऊंच्या नेतृत्वात आपण सुरू केलं होतं त्याच्यामुळे कुपोषणाच्या नकाशावरनं आपलं नाव बऱ्यापैकी आपण कमी करू शकलो आणि खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला न्याय देऊ शकलो खरं म्हणजे मला सांगितलं पाहिजे एक महत्वाची गोष्ट आपण या ठिकाणी केली विवेक भाऊ माझ्याकडे आमच्या कातकरी समाजाच्या लोकांना घेऊन आले आमच्या कातकरी समाजाच्या लोकांना सरकारनी जमीन तर दिली होती पण दुर्दैवाने काही धनदांडग्यांनी त्यांची जमीन बळकावली होती ज्याच्याकडे जमीन एक एक कोटीचा ज्या जमिनीचा भाव आहे तो व्यक्ती ती बाई भांडे कुंडे घासत होती दोन वेळ जेवायची देखील ददात तिची होती अशा प्रकारची अवस्था होती आम्ही सांगितलं चालणार नाही ही जर कातकरी समाजाची जमीन असेल त्या कुटुंबाला द्यावी लागेल आणि इतक्या वर्षानंतर त्या कातकऱ्यांना त्या बंधनातना आपण मुक्त केलं आणि त्यांची जमीन त्यांना परत केली त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आपण केलं आज आपण पाहू शकतो छत्तीस लाख एकराचे वनपट्टे आदिवासी समाजाला एकट्या पालघर जिल्ह्यामध्ये आपण दिले आणि नुसते पट्टे देऊन थांबलो नाही तर सर्व प्रकारच्या योजना आपण त्या ठिकाणी लागू केल्या अगदी पीएम किसान योजना देखील त्याच्यावर लागू केली आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण आदिवासी समाजाला मदत केली मुख्यमंत्री असताना निर्णय केला खरं म्हणजे मी तर पहिल्यांदा रवींद्र चव्हाणांचे आभार मानेन की त्यांनी यावेळी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी ज्या आमच्या आश्रमशाळा आहेत त्या विविध आश्रमशाळांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं या आश्रम शाळा मॉडेल आश्रम शाळा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला पण त्याच वेळी आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि ठरवलं की आपल्या आदिवासी पोरांनी केवळ आश्रम शाळेमध्ये शिकावं त्यांना नामांकित शाळांमध्ये शिकता यावं पन्नास हजार रुपये एक लाख रुपये ज्या ठिकाणी फी आहे अशा नामांकित शाळांमध्ये त्यांच्या ऍडमिशनची आपण सोय केली आज दरवर्षी पन्नास हजार आदिवासीची मुलं शहरातल्या नामांकित शाळांमध्ये शिकतात आणि त्यांची सगळी फी राज्य सरकारच्या वतीनं आपण भरतो भगिनींनो आपण बिरसा मुंडा जोड रस्ते योजना आणली पीएम जनवन योजना आणली योजनेच्या अंतर्गत चोवीस हजार कोटी रुपये आपण दिले आपला या ठिकाणी ज्या आदिम जाती आहेत त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणून आमच्या आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आपण केलं खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे या ठिकाणी काँग्रेस असेल शरद पवार जी असतील या ठिकाणी उबाठा सेना असेल पंच्याहत्तर वर्षानंतर या देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी सांगितलं भारतीय स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष होत आहेत आणि आमच्या संविधानाचं जर खऱ्या अर्थानं आपल्याला त्या ठिकाणी महोत्सव करायचा असेल तर देशामध्ये दे पहिल्यांदा एक आदिवासी राष्ट्रपती झाल्या पाहिजेत आणि द्रौपदी मुर्मूंना त्या ठिकाणी राष्ट्रपती बनवण्याचा निर्णय घेतला दुर्दैव बघा पंच्याहत्तराव्या वर्षी स्वातंत्र्याच्या याच उबाठा सेनेनं शरद पवारांच्या या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारनं आणि काँग्रेस पक्षानं त्यांचा विरोध केला आणि द्रौपदी मुर्मू यांना हरवण्याकरता जंग जंग पछाडलं पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या देशामध्ये द्रौपदी मुर्मूजी राष्ट्रपती झाल्या आणि या ठिकाणी नरेंद्र मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री झाल्यानंतर द्रौपदी मुर्मूजींच्या समोर शपथ घेण्याकरता ते उभे राहिले आणि देशाच्या प्रधानमंत्र्याला एका आदिवासी आमच्या राष्ट्रपतींनी शपथ दिली देशाच्या मुख्य न्यायाधीशाला आमच्या द्रौपदी मुर्मूजींनी शपथ दिली सर्वोच्च पदावर आज आमची महिला त्या ठिकाणी बसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने केलं बंधू भगिनी नो आज या भागामध्ये विकास झाला पाहिजे म्हणून इतकी वेगवेगळी कामं आपण केली पण सगळ्यात महत्वाचं दोन हजार एकोणीस साली आपण घोषणा केली होती पालघर मध्ये आपल्याला मेडिकल कॉलेज सुरू करायचं आहे दुर्दैवाने अडीच वर्ष सरकार नव्हतं सगळा प्रस्ताव बांधून ठेवण्यात आला पुन्हा सरकार आलं आपले रवींद्र चव्हाण पालकमंत्री झाले मी रवीला सांगितलं रवीजी पैसे ठेवलेले आहेत एडीबी चे पैसे खात्यात येऊन पडले आहेत मेडिकल कॉलेज करायचं आहे दोनशे बेड पाचशे बेड हॉस्पिटल तयार करायचं आहे पण जागाच मिळत नाही काही करा आणि आम्हाला जागा द्या मी तुम्हाला सांगतो हे रवींद्र चव्हाण होते म्हणून ही जागा आपल्याला मिळाली आता जागा मिळालेली आहे आणि तुम्हाला सांगतो आता लवकरच मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलचं काम देखील आम्ही सुरू करणार आहोत पुढच्या पाच वर्षांनी ज्यावेळी आम्ही तुमच्या समोर पुन्हा मत मागायला येऊ त्यावेळी या ठिकाणी मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल तयार असेल आणि आमच्या आदिवासी बांधवांची सेवा ते करत असेल हे आपण या निमित्ताने करून दाखवलं आज आपल्याला कल्पना आहे समाजातल्या वेगवेगळ्या घटकांकरता आपल्या सरकारनी काम केलं आमच्या ओबीसी समाजाकरता मी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा आमच्या ओबीसीच वेगळं मंत्रालय मी सुरू केलं त्या मंत्रालयाच्या माध्यमातन ओबीसीच्या स्कॉलरशिप सुरू केल्या ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिष्यवृत्ती दिली आदिवासी विद्यार्थी असतील एस टी विद्यार्थी असतील सगळ्यांना परदेशी शिष्यवृत्ती आपण दिली ओबीसीच्या आमच्या विद्यार्थ्यांकरता आपण त्या ठिकाणी एवढंच नाही आमचा आदिवासी असो आमचा अनुसूचित जातीचा असो की आमचा ओबीसीचा विद्यार्थी असो या विद्यार्थ्यांना जर हॉस्टेल मध्ये जागा मिळाली नाही तर चाळीस हजार रुपयापासून साठ हजार रुपयापर्यंतचा निर्वाह भत्ता देण्याची सुरुवात आपण केली तुम्हाला हॉस्टेलमध्ये जागा मिळत नसेल खोली घेऊन राहा मेस मध्ये जेवा आम्ही पैसे देतो पण शिक्षण सोडू नका जनसामान्यांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलं आज माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या ठिकाणी नील क्रांतीची योजना आली आमच्या मासेमारी करणाऱ्या बांधवांकरता इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विविध योजना मोदीजींनी आणल्या त्यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन होत आहे आणि सगळ्यात महत्वाचं हा पालघर सारखा जिल्हा ज्या जिल्ह्यामध्ये एकेकाळी -एक मागास जिल्हा म्हटलं जायचं या जिल्ह्यामध्ये एशियातलं सगळ्यात मोठं पोर्ट वाढवण बंदर हे आपण तयार करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेताना दोन गोष्टी आपण सांगितल्या हे बंदर तर आम्ही बांधू पण आमच्या कोळी समाजावर मासेमारी करणाऱ्या समाजावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही पूर्णपणे त्यांचं जीवन हे आहे त्यापेक्षा चांगलं होईल त्यांचा पारंपारिक व्यवसाय आहे त्यापेक्षा समृद्ध होईल अशा प्रकारच्या योजना आपण आखल्या आणि त्याच वेळी सांगितलं बंदर तर आम्ही करतोय पण आमच्या आदिवासीचं जल जमीन आणि जंगल याच्यावरचा अधिकार कोणाला घेऊ देणार नाही त्यांना पूर्णपणे या ठिकाणी संरक्षित ठेवायचं काम आपण केलं आज या वाढवण बंदरामुळे जवळ जवळ दहा लाख लोकांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आपण निर्णय केला रोजगार भूमिपुत्रांना पालघर जिल्ह्यातल्या आमच्या भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आपण स्किल डेव्हलपमेंटचं काम सुरू केलंय आणि त्या माध्यमातून आपल्या तरुणाईच्या हाताला आपण त्या ठिकाणी काम देतो आहे आणि एवढंच नाही या ठिकाणी आता एक नवीन एअरपोर्ट बनवण्याचा निर्णय देखील आपण घेतला बंधू भगिनी नो हा पालघर जिल्हा आपल्या भाजी आणि फळांकरता देखील प्रसिद्ध आहे मुंबईला भाजी आणि फळं पोचवण्याचं काम या जिल्ह्यामधन होतं पण आता हे पोर्ट आणि एअरपोर्ट झालं तर तुमची भाजी तुमची फळं तुमचं धान्य तुमची नाचणी तुमची नागली ही केवळ मुंबई पुरत महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहणार नाही जगामध्ये ती एक्सपोर्ट करता येईल आणि आमच्या गरीब शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फायदा होईल ही व्यवस्था आज आपल्या सरकारने उभी केली आहे आज एकीकडे शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातन आठ हजार कोटी रुपये आपण दिले पीएम किसान योजनेतनं सहा हजार पीएम साहेबांनी दिले आपण सहा हजार दिले बारा हजार रुपये आपण देतो पण आता आमचे हरिभोएी निवडून आले की बारा हजार नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विजेचं बिल आपण माफ केलं आता पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना कृषी करता विजेचं बिल भरावं लागणार नाही त्यांचं सगळं बिल आपलं महाराष्ट्राचं सरकार भरेल ही व्यवस्था आपण केली सोबत सौर कृषी पंपाची योजना आणली जो मागेल त्याला सौर कृषी पंप पंचवीस वर्ष त्या सगळ्या परिवाराला त्या शेतकऱ्याला विजेचं बिल लागणार नाही व्यवस्था केली आणि त्यासोबत शेतकऱ्यांकरता वेगळी कृषी वीज वितरण कंपनी तयार केली ज्या कंपनीच्या माध्यमातन चौदा हजार मेगावॅट सौर ऊर्जा तयार केली अठरा महिन्यांनी हे काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसाची बारा तास वीज आणि रात्रीची बारा तास वीज चोवीस तास वीज मिळेल ही व्यवस्था आपण या ठिकाणी केली आणि एवढंच नाही आता पुन्हा तुमच्या आशीर्वादाने आमचा हरी हरिभोए निवडून आले की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे आपले देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात आपल्या देशाला जर विकसित भारत तयार करायचा असेल तर सगळ्यात महत्वाचं काय आहे या देशाची पन्नास टक्के लोकसंख्या आमच्या माता भगिनी ज्या माता भगिनींना सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या क्रांतीचं केंद्रबिंदू बनवावं लागेल मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासन लखपती दिदी पर्यंतचे कार्यक्रम आखले लखपती दिदी म्हणजे मोदीजींच्या योजनांमधनं जी आमची महिला एक लाख रुपये वर्षाला कमवते किंवा त्यापेक्षा जास्त कमवते तिला लखपती दीदी म्हणतात महाराष्ट्रात अकरा लाख लखपती दीदी आम्ही बनवल्या आता पंचवीस लाख बनवणार आहोत आणि त्यानंतर पन्नास लाख लखपती दीदी बनवणार आहोत मी या ठिकाणी हरिभाऊ तुम्हाला देखील विनंती करतो ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे निवडून आल्यानंतर या विक्रमगड मध्ये या मध्ये या मतदारसंघामध्ये किमान वीस हजार आमच्या भगिनींना लखपती दिदी तुम्ही तयार करा त्यांचं जीवन तुम्ही बदला आणि विलास तरेजी तुम्ही मध्ये आमच्या बहिणींना त्या ठिकाणी लखपती दिदी बनवा एवढंच नाही लेख लाडकी सारखी योजना आपण आणली ज्या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये जर कन्या जन्माला आली जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये एक लाख रुपये त्या घराला मिळतील ज्या घरामध्ये मुलगी जन्माला येईल मुलगी नाही लक्ष्मी जन्माला आली असं वाटलं पाहिजे ते घर लखपती झालं पाहिजे ही योजना आपण राज्यामध्ये सुरू केली एवढंच नाही आमच्या महिलांकरता एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन आपण दिलं आता महिलांना एस टी मध्ये प्रवासाकरता अर्धच तिकीट लागतं ही योजना जेव्हा आम्ही सुरू केली एस टी महामंडळाचे लोक आले आम्हाला म्हणाले साहेब योजना करू नका एस टी तोट्यात आहे ती डबखायला येईल आम्ही सांगितलं ला करावी लागेल महिन्याभरापूर्वी तेच लोक आले आम्हाला म्हणाले साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही आधी आले म्हणाले सुरू करू नका आता म्हणता बंद करू नका म्हणाले ही योजना सुरू झाल्यापासून इतक्या महिलांनी एस टीत प्रवास चालू केला की तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली त्यामुळे आता ही योजना बंद करू नका बंद भगिनी मी थोडी माहिती घेतली तेव्हा माझ्या लक्षात आलं आमच्या लाडक्या बहिणी अलीकडच्या काळामध्ये आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा मीच तालुक्याला आणि शहराला जाऊन येते तुम्ही गेले कि दुप्पट पैसे खर्च होतात तुम्ही पान खाता तंबाखू खाता खर्रा खाता मावा खाता दारू पिता व्यसन करता पैसे गमावून येता मी गेली की अर्ध्याच पैशामध्ये जाऊन येते आणि सगळे पैसे वाचवून आणते आमच्या लाडक्या बहिणीच आज प्रवास करायला ला लागले आहेत आपल्या सरकारने निर्णय घेतला आमच्या मुलींना शिकवण्याचा आपल्याला कल्पना आहे शिक्षणाचं खासगीकरण झालंय डॉक्टर आहे वकील बनायचा इंजिनियर बनायचं आहे एमबीए आहे दोन लाख रुपये फी चार लाख रुपये फी सामान्याने काय करायचं हा प्रश्न आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं जर एका घरामध्ये एक मुलगा असेल आणि एक मुलगी असेल तर आई बाप मुलाला शिकवतात मुलीला सांगतात तुझ्या भावाला शिकवण्या इतकेच पैसे आमच्याकडे आहेत तुझं भाई लग्नच करून द्यायचं आहे त्यात तू घरी बस म्हणजे मुलगी कितीही हुशार असली तरी तिला बिचारीला शिक्षण मिळत नाही आम्ही आई बाप्पाला सांगितलं मुलीला शिकवण्याकरता तुमच्याकडे पैसे नसतील काळजी करू नका मुलीचे मामा मंत्रालयात बसले आहेत ते मामा मुलीच्या शिक्षणाचा खर्च करतील आणि आम्ही मुलींच उच्च शिक्षण मोफत केलं आता मुलींना दोन लाख फी लागो चार लाख फी लागो पाच लाख फी लागो दहा लाख फी लागो मुलींची फी आम्ही भरणार आमच्या मुलींना आम्ही शिकवणार हा निर्णय आपण या ठिकाणी केला एवढाच नाही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये महिना येणं सुरू झालं योजना आम्ही घोषित केली तर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक हे काँग्रेसचे लोक उबाठाचे लोक आमच्याकडे त्या ठिकाणी आमच्यावर अनेक व्यंग कसायचे त्या ठिकाणी म्हणायचे ही योजना होऊच शकत नाही ही तर आहे हा तर जुमलाय हे तर मूर्ख बनवताय कोणाच्या खात्यात जाणार नाही बहिणी न त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आम्ही जमा करून टाकले यांचे थोबडे एवढे एवढे होऊन गेले पण बघा जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत काही तुमचे सावत्र भाऊ देखील फिरतायत हे शरद पवार गटाचे उद्धव ठाकरे गटाचे काँग्रेस गटाचे तुमचे सावत्र भाऊ हे कोर्टामध्ये गेले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्ट मध्ये गेले आणि हायकोर्टामध्ये जाऊन सांगितलं ही योजना बंद करा कारण या योजनेमध्ये पैशाचा चुराडा होतो आहे पण काळजी करू नका तुमचे सख्खे भाऊ होते आम्ही कोर्टाला पटवून दिलं आणि कोर्टाने देखील सांगितलं लाडकी बहीण योजना सुरूच राहील ती बंद होणार नाही आणि एक खुशखबरी सांगतो पुन्हा एकदा आपले हरी भोयेजी विलास तरेजी निवडून आले की तुम्हाला पंधराशे रुपये नाही देणार तुम्हाला एकवीसशे रुपये महिना आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत हा निर्णय आम्ही केलेला आहे त्यामुळे आता तुम्हाला आपले उमेदवार निवडून आणायचे आहेत कारण आपले उमेदवार निवडून आले तर लाडकी बहीण योजनेच्या बाजूने हात वर करतील आणि हे दुसरे उमेदवार जर या ठिकाणी निवडून आले तर खऱ्या अर्थानं लाडकी बहीण योजना बंद करण्याकरता या ठिकाणी हात वर करतील खरं म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे काही लोक या मतदारसंघामध्ये बंडखोरी करतायत पण मी त्यांनाही सांगू इच्छितो जर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचं नाव सांगणार असाल जर खऱ्या अर्थानं आमची जी हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुखांची जी आमची शिवसेना आहे त्या शिवसेनेचे खरे सैनिक असाल तर बेईमानी ही तुम्हाला करता येणार नाही अरे शिवसैनिकाच्या रक्तामध्ये बैमानी असू शकत नाही आणि जो बैमान आहे तो शिवसैनिक होऊ शकत नाही त्यामुळे जर कोणी बैमानी करत असेल तर अशा बैमानांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवा आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा कमळ आपलं फुलवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र